जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. आणि आज आम्ही ओझरमध्ये आहेत आणि ओझरच्या जनशांती धाममध्ये आहेत आणि खूप सुंदर मंदिर आहे, अप्रतिम आमच्या जनार्दन स्वामीचं आणि शांतिगिरीचं. तर इथं महादेवाचं पण खूप छान मंदिर आहे आणि 108 महादेव पण आहेत. पुढून दाखवते मी तुम्हाला कसे आहेत. आम्ही विथ फॅमिली आलेलो होतो आज इथं, हो ना काका?
हो.
हे आमचे काका ओझरलाच राहतात. तर आता मी मंदिर दाखवते. इकडं मावशीचं तुळशीच्या बिया घ्यायचं काम चालू आहे. भरपूर रोप आहेत आमच्याकडं, तरी पण आम्ही घेत असतो. काय मावशी? <laughs> तर इथं बघा असे 108 महादेव आहेत. तिथून तिथं पाणी पण असतं त्यांच्यात आणि बाहेरून मंदिर अप्रतिम आहे. मावशी, जनार्दन स्वामींनी बांधलेलं मंदिर ना, शांतिगिरी महाराजांनी बांधलेलं हे मंदिर आहे. अप्रतिम सुंदर आहे. इथं झाडं झुडपं पण छान लावलेले आहेत.
हे प्रवेशद्वार आहेत आणि इथून आम्ही प्रवेश केला आहेत मंदिरामध्ये. ही आराध्या माझ्या बहिणीची मुलगी आहेत, मावस बहिणीची, आणि आराध्या नाव आहे तिचं. इतकी गोड आहेत ती. आणि मागं काका दिसत आहेत आणि आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलो होतो ओझरला. तर जेव्हा पण ओझरला जातो तेव्हा या शांतिगिरी जनार्दन स्वामीच्या आश्रमात आम्ही इथे येतच असतो. खूप सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे.
आराध्या
आराध्या बघा कशी दर्शन घेते. आणि आता आम्ही महादेवाच्या मंदिराकडं निघालो सगळ्याच्या सगळे.
आधी
आदिती पण आहेत, दादा आहेत आणि आई, मावशी सगळ्या मिळून चाललो होतो आम्ही. आणि सगळे खुश होते कारण सगळे एकत्र दिवाळीच्या पिरियड आणि त्याच्यामध्येच छोटा मुलगा पण झाला आहे बहिणीला, तर त्याला पण बघायला आलो होतो.
तुला वाजवायचा?
ते दोघांना घरी सोडून आम्ही फिरायला आलो, निमित्त मात्र त्यांचं आहे. आणि तो खूप मोठा घंटा आहे आणि आराध्याचं चालू होतं, तो मला वाजवायचा. मग आदिती काय मागं राहते काय, मग सगळ्यांचाच कल झाला की आपणही त्याला ट्राय करूया. उंच होता, जड होता, तरी सगळ्यांनी केला. आणि इथं नंदेश्वर महाराज पण खूप भव्य दिव्य मंदिर मूर्ती आहेत त्यांची. आणि त्यांच्या कानामध्ये सांगायचं असतं, पलीकडनं हाताचा हात एक कानाने दाबून हाताने काय दाबून धरायचा. आणि त्यानंतर महादेवाच्या मंदिरात प्रवेश करतोय आम्ही गाभाऱ्यामध्ये. अप्रतिम सुंदर मंदिर आहे आणि त्यामध्ये शिवलिंग पण खूप सुंदर आहेत आणि मोठे आहेत व्यवस्थित. आणि इथं पूजा करायला पण एक आतून एक म्हणतात ना गुड फील येतं, तसं येत होतं इथं पूजा करताना. आणि सगळे आम्ही सोबत असल्यामुळं अजून छान वाटत होतं सगळ्यांचं मिळून. आणि आराध्या बघा, आपण जसं करतो ना तशी मुलं करतात, आपल्याला फॉलो करतात. आपल्याला नवीन काही शिकवायचं नसतं त्यांना, आपण जे त्यांना जे शिकवायचं ते आपण करायचं, ते ऑटोमॅटिक आपल्याला फॉलो करतात. आणि श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जाप करून आम्ही सर्वांनी अतिशय खुश होऊन दर्शन घेतलं. आणि एका वर्षानंतर आम्ही वापस या मंदिरात आलो होतो. गर्दी काही नव्हती.
दादा पण बाकी होते, ते पण आले आणि सगळ्यांनी आता परत आम्ही इथं सगळे बराच वेळ थांबणार, कारण सगळे जेव्हा एकत्र येतात तेव्हा मंदिर असो की कुठं असो समाधान वाटतं आणि आपण जास्त वेळ अजून तिथं घालवतो. पूजा आरती सगळ्या येत एक एक मेंबर येत होतं, करत होते आणि आम्ही सगळ्यांनी मिळून पूजा केली. त्यानंतर वझरच्या मावशी
सौराष्ट्रे सोमनाथ उज्जैनं महाकाले ओंकारममलेश्वरं केदारे हिमार्कपुष्टे डाकिन्या भीमाशङ्करं वाराणस्यां शिवत्र्यम्बकं गौतमे तटे परळी वैजनाथ चिन्तामणो नागेश द्वारका भुवने सेतुबन्धे च रामे च कृष्णे च शिवालये द्वादशतानि नामानि कृतरुथातया.
खूप सुंदर मावशींनी म्हटलेत. आणि त्यानंतर हे खाली जनार्दन स्वामीचं मंदिर आहेत आणि इथंही दर्शन घेतलं सर्वांनी. आणि असं करत करत आता आम्ही मंदिराच्या बाहेर प्रसादही मिळाला. जिथं मंदिर म्हणल्यावर प्रसाद खायचा असतो, बरोबर. तर जनार्दन स्वामी हे माझ्या सासऱ्यांचे गुरु आहेत आणि वडिलांचे गुरु शांतिगिरी आहेत. तर असा आमचा बाबाजी समस्त परिवार, जय बाबाजी. आणि आराध्या तर भारी खुशीत होती, कारण दोन दोन आज्या आजोबा मावशी सगळेजण तिला छान वाटत होतं. आणि इकडून बजरंगबलीचं आणि हे पूर्ण भव्य मंदिर आहेत बघा, तुम्ही पूर्ण असं बघू शकता.
आणि आज आम्ही विथ फॅमिली इथं दर्शन घेतलं, हो की नाही आराध्या? आराध्या प्रसाद खातीये. सगळ्यांनी, काका आहे, मावशी आहे, आई आहे आणि आदिती पण आहे. योगेश नाही तो काय आज, हो की नाही ते सोबत. आणि दादा पण आहे इथे, छान गार्डन पण आहे. तुम्ही जर वेळ असला तर फिरू शकता, हो की नाही आराध्या? कृष्ण बघ वाव बघ. तर जनार्दन स्वामीच्या आश्रमामध्ये आम्ही विथ फॅमिली आज दर्शन घेतलं आहे, हो ना दा? दरवर्षी आम्ही येत असतो. हे जनार्दन स्वामीचं फोटो तिथं भरपूर वाचणं लिहिलेलं आहेत वाचण्यासारखं आणि आचरणात आणण्यासाठी भरपूर आहेत. तर आज आपण इथंच थांबूया. जर दाखवलं ना ते उलटं दिसतं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. परत भेटूया इथं नवीन मंदिरामध्ये येताना. तर परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.